नाशिकमध्ये श्रीरामाचा आणि बाळासाहेबांचा धनुष्यबाणच हवा, शिवसेना नाशिक जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांचे ठाण्यातील चैत्र नवरात्र उत्सवात देवीला साकडे. महायुतीमध्ये जागा वाटपावरून निर्माण झालेले विघ्न दूर होऊन नाशिकमध्ये धनुष्यबाण हवा, यासाठी नाशिकच्या शिवसेना नेत्यांनी आता देवीला साकडं घातलं आहे. धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने ठाण्यात सुरू असलेल्या श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सवात शुक्रवारी नाशिक शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी दर्शन घेतले. तसेच धनुष्यबाण हा प्रभू श्रीरामाचा तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा आहे, तो नाशिकमध्ये टिकलाच पाहिजे, यासाठी काम करण्याचं बळ मिळू दे असे साकडे देवीला घातले. या प्रसंगी शिवसेना पदाधिकारी प्रकाश कोटवानी, किरण नाकती, स्वप्नील लांडगे, संतोष बोडके इत्यादी उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात श्री अंबेमास चैत्र नवरात्र उत्सव सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे या नवरात्र उत्सवाला अजय बोरस्ते यांनी भेट दिली. यावेळी माध्यमांशी बोलताना नाशिक हा शिवसेनेला मानणारा मतदारसंघ आहे. नाशिक म्हटलं की कुंभमेळा आणि गोदावरी हे विषय महत्त्वाचे आहेत. आता कुंभमेळा पण जवळ आला आहे, किंबहुना उत्तर महाराष्ट्रात शिवसेनेचे अस्तित्व याच जागेवरती अवलंबून आहे. ही जागा शिवसेनेसाठी महत्त्वाची असल्याचे मुख्यमंत्र्यांना पटवून देऊ. धनुष्यबाण हा प्रभू श्रीरामाचा तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा आहे, तो नाशिकमध्ये टिकलाच पाहिजे अशी आग्रही भूमिका मांडून बोरस्ते यांनी नाशिकमधून गोडसे यांना उमेदवारी मिळावी यासाठी गेली पंधरा दिवस आम्ही भूमिका मांडत आहोत. तरी हेमंत गोडसे असो किंवा भुजबळ यांच्यापैकी कोणीही असलं तरी मोदींना पंतप्रधान करणं महत्त्वाचं आहे. आम्ही महायुतीचा धर्म पाळणार आहोत. देशात चारशे पार आणि महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस जागा जिंकून नरेंद्र मोदी पुन्हा देशाचे पंतप्रधान व्हावेत असे साकडे देवीला घातल्याचंही बोरस्ते यांनी स्पष्ट केलं.
धर्मवीर आनंद दिघे फाउंडेशनच्या वतीनं होणारा चैत्र नवरात्र नवरात्र उत्सवाला दरवर्षी आम्ही येत असतो. मागच्या वेळेससुद्धा आम्ही आमच्या सर्व नगरसेवकांसह त्या ठिकाणी दर्शनाला आलो. अत्यंत जागृत असं स्थान आहे आणि खरं तर साकडं घालायला आलो की मा ह्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जी घोषणा केली आहे की चारशे पार, आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं आहे की महाराष्ट्र पंचेचाळीस प्लस जागा देईल, तर तेच साकडं घालायला आज ह्या देवी मातेकडे आम्ही आलो. असं वाटतं की देवीकडे आम्ही एकच प्रार्थना केली आहे की हा धनुष्यबाण हा साधासुद्धा धनुष्यबाण नाही, हा धर्म आमचे जे आमचं हृदय सम्राट आहेत आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा धनुष्यबाण आहे आणि हा टिकलाच पाहिजे, हा रामाचा धनुष्यबाण आहे. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की नाशिक लोकसभा मतदारसंघ हा लो शिवसेनेला मानणारा लोकसभा मतदारसंघ आहे. इथला जो मतदार आहे हा शिवसेनेला मानणारा आहे. आजपर्यंत इथं शिवसेनेचेच खासदार निवडून आले आणि लाखोंच्या मताने आले, त्यामुळे हा धनुष्यबाण नाशिकमध्ये नक्की टिकेल अशी मला खात्री आहे.